नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या अस्सल तडका या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे प्रसादाचा शिरा. त्यासाठी मी इथे एक वाटी घेतली. घरामधली कोणतीही एक मीडियम आकाराची वाटी घ्या आणि त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजायचं आहे. इथे मी एक वाटी तूप घेतले, एक वाटी साखर, एक वाटी बारीक रवा आणि इथे थोडे काजू, बदाम, पिस्ता घेतले, कापून घेतलेत सगळे ड्रायफ्रूट्स. आणि इथे मी घेतले एक केळं. एक वाटीला एक केळं पुरेसं आहे. आता मी इथे एक पातेलं घेतलं आहे. ज्या वाटीने आपण तूप वगैरे मापून घेतलं आहे त्याच वाटीने मी एक वाटी दूध घेते. आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेणार आहे. आणि आता आपण हे तापवायला ठेवायचं आहे. दूध व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण पुढची कृती बघूया. जे आपण एक वाटी तूप घेतलं आहे त्यातलेच दोन चमचे तूप मी कढईमध्ये घेते, कारण आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्याय तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी दोन चमचे तूप घेतले आणि आता तूप गरम झालं की त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. तूप गरम झालं आहे तर आपण त्यामध्ये आता ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. आजचा शिरा मी नैवेद्यासाठी बनवत नाही आहे, त्यामुळे मी सव्वा सव्वाचं माप न घेता एक वाटीचं माप घेतलेलं आहे. तुम्ही जेव्हा पण नैवेद्यासाठी वगैरे बनवत असाल तेव्हा तुम्ही सव्वाच्या मापानेच सर्व साहित्य घ्या, म्हणजे सव्वा वाटी किंवा सव्वा किलो याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. जर या मापाने तुम्ही शिरा बनवलात तर तो कधीच चिकट नाही होणार आणि किंवा खूप तुपकट वगैरे असा नाही दिसणार. अगदी मोकळा शिरा बनतो आणि खूप छान बनतो, अगदी कापसासारखा मऊ. तुम्ही आधी एक वाटी शिरा बनवून बघा, तुमच्या लक्षात येईल. आता आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झाले तर यामध्ये मी आता उरलेलं तूप टाकून घेते.
सगळं तूप आता व्यवस्थित कढईमध्ये काढून घेते आणि आता आपण त्यामध्ये आपला रवा टाकून घ्यायचा आहे. बघा, एक वाटी रवा, रवा व्यवस्थित परतून परतून भाजून घ्यायचा आहे. गुठळ्या राहायला नको रव्याच्या. आणि थोडासा कलर बदलेपर्यंत रवा परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये आपण केळं टाकायचं आहे. आता आपण एक दोन मिनटं रवा व्यवस्थित परतून घेऊया. केळ्याचे मी बारीक बारीक तुकडे केले होते. आता आपण यामध्ये केळं टाकून घेऊया. हे बघा, असं थोडंसं बारीक केलं आहे केळं. रव्यामध्ये थोडंसं केळं परतलं की थोडं नरम पडतं, त्यानंतर ते पूर्णपणे आपण असं स्मॅश करू शकतो. केळं अगदी छानपैकी पूर्ण स्मॅश करून घ्या रव्यामध्ये. याच्यामुळे केळं आहे ना रव्यामध्ये मिक्स होऊन जातं, म्हणजे खाताना असं दाताखाली त्याचा तुकडा वगैरे येत नाही आणि समजतही नाही की शिऱ्यामध्ये केळं टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. छान असं परतून घेऊया. हे बघा, रव्याने तूप सोडायला सुरुवात केली आहे, म्हणजे रवा व्यवस्थित भाजून झाला आहे आपला. तर आता आपण यामध्ये जे दूध गरम केलं होतं ते थोडं थोडं करून टाकून घेऊया. थोडं दूध टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर गुठळ्या होतील रव्याच्या. दूध पूर्णपणे रव्यामध्ये मुरेपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे बघा, दूध व्यवस्थित मुरलं आहे आता रव्यामध्ये. आता आपण यामध्ये साखर टाकूया. एक वाटी साखर आहे, तर साखर व्यवस्थित मिक्स करून घेते.
आणि एक झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळे रवा व्यवस्थित फुलून जाईल. आता एक झाकण ठेवून पाच मिनटं रव्याला वाफ काढून घेऊया. पाच मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय कसं एक तुपाचं लेयर आलं आहे साईड साईडला आणि रवा व्यवस्थित शिजला आहे आता. आणि आता मेन इन्ग्रेडियंट टाकूया आपण याच्यामध्ये, आपलं मेन साहित्य प्रसादाच्या शिऱ्यातलं, ते म्हणजे तुळशीचे चार पाच पानं. तुळशीचे चार पाच पानं टाकायचे आणि इथेच एक चमचा वेलची पावडर टाकायची आहे. मी या टायमात टाकायला विसरली होती, तर मी नंतर ॲड केली आहे वेलची पावडर, पण तुम्ही आत्ताच यामध्ये वेलची पावडरसुद्धा टाका. हे बघा, आपला प्रसादाचा शिरा एकदम मस्तपैकी तयार झाला आहे. मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.